आपकी बेटी ने सुसाइड किया हे म्हणाले, एवढं बाळ कसं करल? मांडी घालून बसा येत नाही तिथं कसं फास लावून घेईल टावेल ना? पन्नास रुपयाचा टावेल, मोठा टावेल सध्या नाही, ते पन्नास रुपयाचा टावेल आहे.
शाळेनं सांगितलं आत्महत्या केली, पण मुलीची आई म्हणते माझी मुलगी अनुष्का अगदी बारा वर्षाची आहे, कशी काय आत्महत्या करू शकते? ती माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नवोदयमध्ये जिद्दीनं लागली आणि Latur मधील जवाहर नवोदय विद्यालयामध्ये वसतिगृहामध्ये ही घटना घडली. बारा वर्षाच्या मुलीने आत्महत्या करावी, एवढं काय त्या जवाहर विद्यालयामध्ये घडलं गेलं हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. सरकारनं तातडीनं लक्ष त्यावरती देणं गरजेचं आहे, कारण मुली धोक्यात आहेत. छोट्या छोट्या मुलींवरती अत्याचार होतात. नवोदयला लेकरू लागण्यासाठी किती कष्ट घ्यावी लागतात, किती मेहनत करावी लागते, किती अभ्यास करावा लागतो हे पालकांना माहिती आहे. आणि त्या लेकरानं जिद्दीनं नवोदय जवाहर विद्यालयामध्ये आपला प्रवेश मिळवला. सहावीमध्ये शिकणाऱ्या चिमुकलीवरती काय वेळ अशी आली की तिला आत्महत्या करावी लागली आणि ती सुद्धा त्या विद्यालयामध्ये. आणि सर म्हणजे शिक्षक सांगतायत, तिथे सांगितलं जातं की आत्महत्या आहे, पण आई वडील सांगतायत की आत्महत्या नाही आहे, माझं लेकरू तसं काही करूच शकत नाही, कारण ह्या छोट्या चिमुकलीनं पन्नास रुपयाच्या टावेलला गुंडाळून आत्महत्या केली असं स्टाफ सर्व म्हणताय, पण ही चिमुकली आत्महत्या करू शकते का हो? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि असे अत्याचार लेकरांवरती कुठेतरी थांबले पाहिजेत. प्रशासनाने सुद्धा जागोजागी अशा जिथे कोणी घटना घडतील तिथे आळा बसेल आणि ते जे कोणी ह्या मागे कारणीभूत आहे त्याला सुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हावी हाच मानस आहे. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर जाऊ द्या आणि तिथल्या लोकांपर्यंत, तिथल्या प्रशासनापर्यंत, पोलीस प्रशासनापर्यंत सुद्धा जाऊ द्या. जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या जवळच्या लेकरावरती सुद्धा कुणावरतीच अन्याय झाला न पाहिजे. हा व्हिडिओ पोहोचूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मानतो.